राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व राजाराम बोराटे यांच्या नेतृत्वाखाली शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ वर्षा बापू दनाने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंचपदी निवड झाल्यानंतर त्यांची मिरवणूक काढून फटाक्यांच्या आतिषबाजीसह जेसीबीतून गुलालाची उधळण करण्यात आली. यावेळी निवडणूक निरीक्षक म्हणून सहाय्यक गटविकास अधिकारी खाडे व अध्यासी अधिकारी अनिल बनसोडे व ग्रामपंचायत अधिकारी आर बी गौंड यांनी काम पाहिले. त्यांची निवड होताच सर्व सदस्यांनी त्यांचा सत्कार केला. दनाने या जयकुमार गोरे व राजाराम बोराटे यांचे निष्ठावंत समर्थक व एकोणीसशे एकोणनव्वद पासून ग्रामपंचायत सदस्य असलेले तानाजी एकनाथ दनाने यांच्या स्नुषा आहेत. मागासवर्गीय महिलेला संधी दिल्याने जयकुमार गोरे, राजाराम बोराटे उपसरपंच व सदस्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
तर या ठिकाणी शिखर शिंगणापूरच्या ग्रामपंचायतीची निवडणूक होऊन जवळजवळ चार वर्ष, चार सव्वा चार वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि गावाने या ठिकाणी एक हाती सत्ता ही जयकुमार गोरेभाऊ च्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पूर्णपणे गावाने एक हाती सत्ता या आमच्या पार्टीच्या ताब्यात या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये सरपंच पदाचं आरक्षण हे जनरल महिला पडलेलं असताना या ठिकाणी पहिल्यांदा या शिंगणापूरच्या खालीच एक ठुंबरेवाडी म्हणून एक वा एक वाडी आहे, अनेक वस्त्या आहेत, त्यापैकी ठुंबरेवाडीला कधीही सरपंचपद मिळालं नव्हतं. त्या ठिकाणच्या रेश्माताई शिंगाडे यांना पहिल्यांदा या ठिकाणी सरपंच होण्याचा मान या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि आमच्या पार्टीनं त्यांना दिला. त्यानंतर त्यांनी अगदी स्वइच्छेनं स्वतःचा राजीनामा दिला आणि त्यानंतर आमच्याच गावातील सारिका शिवराज शेंडे यांना या ठिकाणी सरपंच पदाची संधी दिली. त्यानंतर त्यांनी राजीनामा दिल्यानंतर ज्यांना मी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्याच वेळेला आमचे मित्र डी के बडवे यांना आश्वासन दिलं होतं, जनरल महिला पडली तर तुमच्या पत्नीला या ठिकाणी संधी देऊ, त्याप्रमाणे या ठिकाणी अनघा दीपक बडवे यांना या ठिकाणी एक नऊ दहा महिन्याची सरपंच पदाची या ठिकाणी संधी दिली. आणि आज त्यानंतर एका मातंग समाजातल्या मागासवर्गीय महिलेला या ठिकाणी सरपंच पदाची संधी द्यावी हा आमच्या पार्टीच्या मनामध्ये आलं आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व शिंगणापूरमधील जयकुमार गोरे भाऊंच्या नेतृत्वाखाली जी आमची पार्टी आहे त्या पार्टीतील सर्वांनी निर्णय घेतला आणि या ठिकाणी एका मागासवर्गीय महिलेला जनरल जागा असताना सुद्धा या ठिकाणी सरपंच पदाची आम्ही संधी दिली आणि त्यांची मागच्याच सहा तारखेला या शिखर शिंगणापूरच्या प्रथम नागरिक म्हणून या ठिकाणी बिनविरोध सरपंचपदी या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि मला अभिमान आहे की मी राजकारणात आल्यापासून माझ्याबरोबर आता ज्या सरपंच दणाने झालेले आहेत त्यांचे सासरे हे एकनिष्ठ म्हणून माझ्याबरोबर कायम सुखदुःखामध्ये सुद्धा माझ्याबरोबरच राहिले आणि त्यांच्याच घरात आतापर्यंत अगदी आरक्षण असो जनरल जागेतून असो, परंतु त्यांच्या घरातले ग्रामपंचायत सदस्य हे तानाजी दणाने स्वतः झाले, त्यांच्या मिसेस झाल्या, त्यानंतर त्यांच्या भाऊजाई झाल्या आणि त्यानंतर या ठिकाणी आज सुनबाई त्यांच्या सदस्य होऊन या ठिकाणी आज सरपंच पदाला सरपंच म्हणून आज त्या त्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि मला अभिमान आहे की एका निष्ठावंत मागासवर्गीय कार्यकर्त्याच्या सुनेला या ठिकाणी सरपंच पद या ठिकाणी सरपंच करता आलं, याचा मला सार्थ अभिमान आहे.
महाराष्ट्राचे कुलदैव असलेले शिखर शिंगणापूर गावामध्ये माझी सरपंचपदी निवड झाली, त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्याचे मंत्री जयकुमार गोरे भाऊ आणि आमच्या गावचे लोकनेते राजाराम बापू बोराटे यांचे मनापासून आभार करते. आभार देते. आणि मी सरपंचपदी निवडून आले. आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून जलजीवन
पाणी पुरवठा,
जलजीवन पाणी पुरवठा योजनेतून पाणी
गावाला चांगलं पाणी पूर्वी
गावाला चांगले पाणी पुरवठा कर करू आणि
शंभू शंभू महादेवकडे जाणार,
शंभू महादेवाच्या मंदिराकडे जाणारे रस्त्याचे काम पूर्ण पूर्ण करून घेऊ.
तसेच महि
तसेच
महिलासाठी
महिला
महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून.
महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून त्यांना घरगुती उद्योग करता येतील याची कर करून घेऊ आम्ही आमची मिटिंग वगैरे घेऊन. मला सरपंचपदी माझ्या टीमने खूप मानाने सन्मानाने मला ह्या खुर्ची बसून स म्हणजे गावचा विकास करण्याची संधी दिली, त्यामुळे मी माझ्या टीमचे मनापासून आभार करते आणि सर्वांचे धन्यवाद. मागासवर्गीय असून आम्हाला तो मान दिला त्याबद्दल बापूंचे आणि सगळ्या टीमचे मनापासून आभार मानते.
दोन हजार एकवीस साली आमची ग्रामपंचायत शिंगणापूरची अ, निवडणूक झाली. त्यामध्ये आमचा पूर्ण पॅनल जलनायक आमदार जयकुमार गोरे तसेच आमच्या गावचे लोकनेते राजारामबापू बोराटे या यांचा पॅनल पूर्ण ताकदीनं विजय झाला. त्यानंतर आमच्याकडे महिला आरक्षण पडल्यामुळे पहिल्यांदा शिंगणापूर गावच्या सरपंचपदी रेश्मा शिंगाडे यांची नियुक्ती केली. आमच्या गावचे लोकनेते यांनी ठरवलं की प्रत्येकाला आपण एक एक वर्ष चान्स देऊया, ह्याच्यात आपला कुठलाही जातीभेद किंवा भेद नसल्या नसल्याला ही गावाला दाखवून देऊया आणि पूर्ण ताकदीनं प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं त्यांनी ठरवलं. आणि ज्या दिवशी इलेक्शन झालं त्याच दिवशी त्यांनी जाहीर तर ग्रामपंचायत पुढे सभेत सांगितलं. त्याप्रमाणे रेश्मा झाल्या रेश्मा शिंगाडे झाल्यानंतर सौ सारिका शेंडे मॅडम ह्या दोन नंबरला सरपंच झाल्या. तसेच तिसऱ्यांदा अनगा बडवे ह्या तीन नंबरला सरपंच झाल्या आणि आता चौथ्यांदा मागासवर्गीय असून देखील वर्षा दणाने यांना चौथ्यांदा सरपंचपदी त्यांची नियुक्ती केली, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि पूर्ण सहकारी आणि सर्व बॉडीचं आम्ही स आभार मानतो की मागासवर्गीय असून सुद्धा प्रत्येक कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही का कामाचा गौरव असो, त्या कामात प्रथम मागासवर्गाला किंवा बाबा बाहेरच्याला असा मान वेगळा मान असा कधीच झालेला नाही. आणि आमदार जयकुमार गोरे जरी आले तर सर्व मान मानतो, खास सगळ्यांना एकसारखा दिला जातो, इथं जातीभेद हा मांडला जात नाही. आणि त्याबद्दल त्या गावात आमच्या लोकनेते राजाराम बापू बोराटे यांनी केलेलं सहकार्य कार्य आणि ह्यांच्या कार्यास अशीच उन्नती राहू ही माझी विनंती राहील. आणि असेच मी सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो.
नमस्कार. आज या ठिकाणी काल सहा तारखेला ग्रामपंचायत शिंगणापूरमध्ये सरपंच पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे दैवत जयकुमार गोरेभाऊ व शिंगणापूर गावचे पार्टी प्रमुख लोकनेते राजाराम बोराटे बापू यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पडत असताना या ठिकाणी वर्षा बापू दणाने यांना या ठिकाणी बिनविरोध सरपंच पदी त्यांना विराजमान झाल्या. त्यांचं प्रथम मी पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन व त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून ही निवडणूक दोन हजार सन दोन हजार एकवीसला पार पडली. तेव्हापासून ही ग्रामपंचायत बापूंनी आणि भाऊंनी ठरवल्याप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक महिलेला या ठिकाणी सरपंच व तीन उपसरपंच पण या ठिकाणी करण्यात आले. त्यात प्रथम आपण पहिल्यांदा शशिकांत भोसले यांना उपसरपंच पद, त्यानंतर राजेंद्र पिसे यांना व आताच गेल्या पंधरा दिवसापूर्वी डॉक्टर अतुल बंदुके यांना उपसरपंचपदी विराजमान केलेले आहे. मला सांगायचं एवढंच आहे की आज यांच्याकडे फक्त पाच ते सहा महिन्याचा कालावधी राहिलेला आहे. सरपंच वर्षा दणाने, उपसरपंच डॉक्टर अतुल बंदुके यांच्याकडे ट्वेंटी ट्वेंटीची मॅच खेळायची आहे यांना, आणि त्या मॅच खेळताना त्यांना मार्गदर्शन लाभणार आहे लोकनेते राजाराम बोराटे बापू व नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्यापुढे फक्त पाच ते सहा महिन्यानंतर ग्रामपंचायत इलेक्शनला निवडणुकीला सामोरे यांना जायचं आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना यांच्यापुढे या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून मंदिराकडे जाणारा प्रामुख्याने जो रस्ता आहे हा रस्ता असेल किंवा गावात अनेक विकास कामे अजून थोडे राहिलेले आहेत भरपूर. आता आतापर्यंत या चार साडेचार वर्षात पंधरा ते सोळा कोटीचा निधी या ठिकाणी भाऊंनी दिला, तेवढी कामं या ठिकाणी झालेली आहेत व उर्वरित मंदिराकडे जाणारा रस्ता असेल अनेक कामं. त्याचप्रमाणे या ठिकाणी योगायोग असा आहे की भाऊ या ठिकाणी ग्रामविकास खात्याचे मंत्री झाले आणि पूर्ण महाराष्ट्रातच कमी जवळपास दहा ते वीस लाख घरे वन टाइम एका दिवशी मंजूर झाले. त्या त्यात म्हणजे शिंगणापूरमध्ये एकशे बावीस ते एकशे चौतीस घरकुल या ठिकाणी मंजूर आहेत, त्यातले शंभर घरकुलांची कामं चालू आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे हे तीर्थक्षेत्र शिंगणापूर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी अनेक लोक उपजीविकेसाठी बाहेरून या ठिकाणी जगण्यासाठी येतात, या ठिकाणी वास्तव्य करतात. अशा लोकांचं सुद्धा या ठिकाणी रेशन कार्ड, आधार कार्ड असले आहे पण त्यांना जागा नाही. आणि अशा लोकांची अनेक वेळा घरकुल याच्या अगोदरही मंजूर झाली पण रिटर्न जात होते जागा नसल्यामुळं. भाऊ या ठिकाणी मंत्री असल्यामुळे या शिंगणापूरमध्ये जवळपास या एक ते एकशे बत्तीसमध्ये अठरा लोक असे आहेत की त्यांचं घरकुल मंजूर आहे पण त्यांना जागा नाही. सगळ्यात महत्त्वाचा फायदा की अठरा लोकांना लवकरच भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला अठरा लोकांना जागा देणार, जागा भेटणार आहे व या लोकांचं स्वप्न, घराचं स्वप्न या ठिकाणी भाऊंच्या माध्यमामुळे पूर्ण होणार आहे. त्यामुळं आताचे जे सरपंच आणि उपसरपंच यांना येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये काम करण्याची फार मोठी संधी आहे या भाऊंच्या माध्यमातून, भाऊच्या भाऊंच्या माध्यमामुळे. त्यामुळे मी यांना पुढील वाटचालीस चांगल्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.